नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वाऱ्याच्या नकाशामध्ये जे डिप्रेशन आहे या ठिकाणी दिसत आहे. ओडिशा किना ओडिशा किनारपट्टीचा थोडासा भाग, लगतवरती पश्चिम बंगाल आणि मग बांगलादेशच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये ही सिस्टीम सध्या सक्रिय आहे. आणि सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा या सिस्टीमच्या आसपास ढगांची दाटी ही वाढलेली पाहायला मिळत आहे. राज्यात लवकरच आज रात्रीपासून ते उद्या सकाळपासून कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह वाहतील, त्यामुळे पावसात कमी येईल, पण आज पावसाचा अंदाज राज्यात आहे. सकाळची सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर धुळ्याच्या पश्चिम भागात साक्रीचा भाग आहे, त्याला लागून असलेला इकडे नवापूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग होते आणि त्याला लागून असलेला सटाण्याचा भाग आहे, याही ठिकाणी पावसाचे ढग सकाळ सकाळी दाटलेले आहेत. आणि पुढील दोन ते तीन तासात साक्री, सटाणा, कळवण, देवळाच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. तसेच राज्यात इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. पावसाचे ढग इकडे दक्षिण गोव्याच्या भागांमध्ये बऱ्यापैकी चांगले दाटलेले दिसत आहेत. बाकी इतर ठिकाणी पावसाचे ढग राज्यात सध्या तरी दिसत नाहीत. येत्या चोवीस तासातील जर विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळेचे काही भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीचे काही भागांमध्ये, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, जालना या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असेल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, या हिंगोली, परभणीची याही ठिकाणी मेघगर्जनेसह काही भागांमध्ये किंवा जळगावच्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता राहील. नंदुरबारकडे रात्री उशिरा किंवा सकाळच्या प्रहरात थोडासा गडगडाट अपेक्षित आहे, विशेष मोठा पाऊस नसेल. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोवा याही ठिकाणी किंवा पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट कुठेतरी मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. मोठा किंवा मुसळधार स्वरूपाचा नसेल, पण मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असू शकतो. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्याही काही भागांमध्ये अशा प्रकारे गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज राहील. तर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, नांदेड, यवतमाळचे बरेचसे भाग, परभणीचे दक्षिणेकडील काही भाग, पालघर, मुंबई, ठाणे, रायगडचे भाग स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगडाट किंवा थोडासा पाऊस होऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे भाग असेल, नाशिकचे राहिलेले काही भाग असेल, पश्चिमेकडील अहिल्यानगरचे पश्चिम भाग याही ठिकाणी जर का स्थानिक ढग तयार झाले तरच थोड्याफार पावसाची शक्यता, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.